Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि पिलूची पण आंघोळ झाली, तिला झोपवले. आणि काल पिलूला ना तीन तीन इंजेक्शन दिले, तुम्हाला तर माहितीच आहे. पण एवढं काय तिनं त्रास देणं झाली, म्हणजे रडायली वगैरे नाही आहे, तिला एवढा त्रास होत नाही आहे वाटतं. नाहीतर गेल्या वेळेस ना खूप त्रास तिला झाला होता आणि तिनं रडून रडून फार हाल केले होते स्वतःचेच. पण ह्यावेळेस तसं काही नाही आहे केलेलं तिनं. तर झोपले तिनं आणि मला आता लागलेली आहे भूक. आणि मिस्टर तर गेलेत सकाळीच कामावर आणि मी एकटीच आहे, तर त्याच्यामुळे एकटीसाठीच काहीतरी करावं खायला, म्हणून मी बनवणार आहे आता खिचडी. पिलू झोपलेलं आहे तोपर्यंत मी करून घेते आणि बघू आणखीन पुढं दुसरं काय करायचं ते कामं. तर कुकरला आता खिचडी मी लावलेली आहे. माझ्याकडे जेवढं सामान होतं तेवढंच मी टाकलेलं आहे. माझ्याकडे काही जास्त काय नव्हतं. टोमॅटो नव्हतं, काय काय नव्हतं, टोमॅटो नव्हतं, कोथिंबीर नव्हती, आणखीन काय नव्हतं, तेवढंच नव्हतं, बाकी सगळं होतं. मसाला पुडी, कांदा, मिरची, तर मेन तेच नव्हतं. तर आता खिचडी होते, त्याचबरोबर 2 अंडे पण टाकले शिजायला खिचडीमध्येच. त्याला काय दुसरं काय शिजवत बसणार नाही मी, कारण त्याला आणखीन एक्स्ट्रा गॅस वाया घाला त्याच्यामुळे. आणि काल मिस्टरांनी नारळ पाणी आणलं होते, त्याच्यातले एक नारळ पाणी कालच पिलं होतं आणि त्याची मलाई पण काढली होती. आणि आज एक सकाळी मिस्टरांना दिलं होतं मी नारळ पाणी प्यायला आणि त्याची मलाई जी आहे ती काढायची राहिलेली आहे, तर ती मी काढणार आहे शिट्ट्या होईपर्यंत. पिलू आणखी झोपलेलंच आहे, आंघोळ घातलेली. आज जरा जास्त वेळ झोपली, भरपूर वेळ. निदान आता किती 1 वाजता झोपली, आता किती 2:45 वाजत आलेत. भरपूर वेळ झोपली, कधी कधी 1-1.5 तास, 1 तास किंवा अर्धा तास एवढंच झोपते. तर चला मी मलाई काढते आता. अरे बस ना बाबा, बस ना, बस ना बाबा. ट्रायपॉड असताना यूज करायचा नाही असं माझं काम झालंय. फायनली ट्रायपॉडच काढला. पहिलं ह्याला सेट करते आणि आता इथं लावते मोबाईल. उठलं. कशा हसत आहे काही पिल्लू लगेचच, कसा हसत आहे का वाघ माझाही. चला उठा. घेतली आहे मी आता खिचडी आणि त्याचबरोबर अंडे पण बॉईल केलं होतं ते घेतलेलं आहे. आणि आमचं पिल्लू इथं बसलंय, बबड इथं बसलंय मेकअप करून.
आमच्या मिस्टरांनी येताना आणलेला आहे टरबूज. आणि आणखीन उन्हाळा चालू बी नाही झालेला, तवरच टरबूज खायला सुरुवात.
ओके.
मग काय, जरा सुरुवात तर होऊ द्यायची ना.
ओके, तुला काय माहिती आहे घरात बसून?
काय पिलू ही काय बाबा, काय बघा.
मी उचलू का मग?
बबुडे बबुडे आमचं पहिल्यांदा बघायला. काय रे बाबा, वॉटरमेलन, ये वॉटरमेलन केवढा आहे बघा.
तू उचलून बघ बरं.
ओके, 2 किलो तर असेल आरामात.
हो, नको जमत ते पाय बाबा.
काय पिल्लू काय? हो, ह्याला आपण कट करू म्हणा, कट करू म्हणा ह्याला आपण प्लेटात घेऊ ना. डिशिम.
बघा कट कर ग मम्मा, डोकड कट कट ग.
इकडे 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 बघा, एवढं कसं काय हार्ड वरची. काय झालं? मगाशी
हो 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 हो, काय बाबा मंदी, काय काय बाबा मंदी. तो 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 तो.
तिला वाटलं काय होईल की
हो, काय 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 नाही नाही काय नाही काय.
तिला वाटलं काय करायला ती माझ्या मम्माला, मम्माला माझ्या काय करायला लागली ती. मगाशी पण मी ड्रम धुवत होते, कायच वाटायला लागले की तिला नुसतीच बहिलीन रडायला लागली ड्रमकडे बघून.
मग मुल्या काय झालं?
माझ्या मम्माला, माझी मम्मा, माझी मम्मा. मी बाहेर आले की गप बसली. बरं नाही हो का, आपण दोघी जणी कट करू म्हणून. सगळं तिरकं तारकं कट होईल बाबा. लई निबर आहे कट घेऊन झाले मला. बघा ती कट कुठं गेलंय. जरा कट करा तुम्ही. कट केलेला आहे आमच्या मिस्टरांनी. हा धर धर, मी देते मी देते. हा धर तू खा. आ धर की आ कर. <laughs> नकोय तिला. हा धर. अरे नखरे बघा ही नखरे. ओके इकडे बघ माझ्याकडे, हो खायचं असते mahi. छान छान. तो पप्पा बघ कसे खाते तर. बघ पप्पा कसं खायलेत. नको मला, तुमचे तुम्हीच खा. हा बरं धरा. खा नाही तिला थोडंसं द्यावं. ये, काय काय?
बघा, मला तुमच्याकडचं नकोय, मी इकडचं खाते.
बी घालताना पोटात.
ए, ती घे तिथला.
आम्ही देतो तुला.
तो पप्पा देईल.
अगोदर.
उगं थोडासा, उगं नकळत थोडासा तुकडा द्या तिला. घातलं वाटतं ते तोंडात. मग इकडे.
आकर की आकर.
खा नाही ते. तर आता ना रात्रीचे 10 वाजलेत आणि मी करत आहे चहा. इकडं झालेला आहे चहा, उकळायला चालू आहे. कारण स्वयंपाक तर काय करायचा नाहीये. मिस्टरांनी पण आल्यास खिचडी खाल्ली, त्यांना भूक लागली होती म्हणून. म्हणून आता जेवणाची तर काही इच्छा नाहीये त्यांना पण. मग म्हणलं माझ्या एकटीसाठीच कशाला स्वयंपाक करायचा, त्याच्यामुळे म्हणलं चहा करूयात, कारण माझे पाठ पण खूप दुखायला लागले. कशाने की चहा प्यायचा, चहा बिस्किट खायचा आणि झोपायचं.